पुढची तब्येत चांगली आहे पुढची भूमिका आणखीन एक दोन दिवस मला वाटते सुट्टीच नाही आणखी हॉस्पिटलमधून पुढची भूमिका आणखीन ठरवली ना समाजाला समाजात जाऊन चर्चा करून पुढची भूमिका ठरावी लागणार आहे फक्त एकच ते मराठा समाजानं लय अफवांवर विश्वास ठेवू नका कारण कारण सोशल मीडियावरती आंतरवाडीच्या बाबत मला जी आज माहिती मिळाली ती रात्रीच्या बाबतची की मंडप काढून देणार आहेत असं तसं तर तसं सध्या काय नाही आहे कारण डीवायस पी खांबे साहेबांना ती जबाबदारी घेतलेली की आम्ही नेणार नाहीत काही नाही कारण पोरं काही एखाद्याने टाकलं तर थोडं खात्री करत जा तुम्ही लक्ष ठेवा या मताचा मी आपण जागरूक असलं पाहिजे मराठा समाज परंतु अफवांवरती विश्वास ठेवू नका तसं काही होणार नाही आणि दुसरी गोष्ट की सरकारला सगळ्यांनी सरकार मेल करणं खूप गरजेचं राष्ट्रपती महोदयांना पंतप्रधान महोदयांना महाराष्ट्राचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री की सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आणि अंतरवालीसह महाराष्ट्रातील मराठा समाजावर चाललेली गडपशाही थांबवा याबाबत सगळ्यांनी मेल करा तिसरा विषय पुन्हा सांगतो की आपण पोरांच्या परीक्षा आता म्हणून आपण रास्ता आपले जे आंदोलन आहेत त्यापूर्ण स्थगित ठेवलेले आहेत सगळे दुसरं की तीन तारखेचे रास्ता रोपं सुद्धा स्थगित ठेवले आहेत की विद्यार्थ्यांच्या परीक्षा आता लग्न मोठ्या प्रमाणात येत्या था। दिवशी आपलेच बांधव कोणीतरी सगळ्या जाती धर्माचे ते असणार आहेत ते लेकरं वाड खूप ते वाडात थांबू शकतो म्हणून त्याचं रूपांतर महाराष्ट्रातल्या ज्या शक्य गावकऱ्यांना ज्यांना शक्य आहे कारण सगळ्यांनाच दमवायची गरज नाही शक्य त्यांनी साखळी पोषण आणि धरणे आंदोलन आपण आपल्या गावात किंवा शहरात करायचे यानुसार चालायचं आहे सगळ्यांना बाकीचं शांत चित्ताना बघायचं आहे कोणाच्या बाजूने काय बोलतोय आपले विषय मराठ्यांविषयी कोणात काय द्वेष भरलेला आहे याविषयी बारकाईने लक्ष ठेवायचे कारण त्यांनाही माहिती आहे मराठे गप बसते ऐकते आत त्याचा उठाव करते हे त्यांनाही माहिती आणि त्याला थोडं भ्रमात आहे ते चालू द्या कारण काय असतं डोक्यात एकदा हवा सत्तेची शिरली की ते चालू असतं त्यामुळे मराठा समाजाला शांत छत्ताने सात आठ दिवस बघावं काय चाललंय कुठं कसं आहे जसं की कालचं उदाहरण आहे मी बोललो नेत्याला एका पक्षाच्या आणि मराठ्यांचे नेते तिकडून बोलायला लागले मी काय चूक केली मराठा समाजाच्या जातीचे लेकर मोठे व्हावेत म्हणून इकडून बोललो आणि मराठा समाज मोठा व्हावा ते म्हणजे आमच्या नेत्याला बोललो अरे बाबा नेता आहे तुझं की तुझी जात आहे यावरही बारीक लक्ष ठेवायचे कारण पुढे त्याला गरज आहे थोड्या दिवसा त्यामुळे मराठा समाजाने बार लढताना बारकाईने लक्ष ठेवून सुद्धा लक्ष ठेवायचे कि कोण काय विरोधात बोलतोय आणि मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कसेकडे कसे षडयंत्र कसे रचते याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचे सावध राहायचे किती द्वेष भरलेला आहे मराठ्यांविषयी यावरही बारकाईने लक्ष ठेवायचे आणि आंदोलन आहे ते शांततेत सगळ्यांनी करायचं मोदीची सभा सुरू होते चांगली गोष्ट सांगते मराठा आरक्षणाबद्दल द्या म्हणून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी त्यांना सांगतील आता आम्ही तर विद्यार्थ्यांसाठी सगळेच आंदोलन हे चार दिवसापासूनच पाच दिवसापासूनच स्थगित ठेवले ते विद्यार्थी आहेत सामाजिक कार्यक्रम आहेत काय आमची लढाई हटलेली नाही लढाई सुरू आहे बघतोय आम्ही सुद्धा कोण कोण किती द्वेषानं भरलेला आहे मराठा ते ते मराठा समाज बघतोय मराठ्याची एकजूट काय की पुन्हा एकदा त्यांना आहे फक्त चाल करा तुम्हाला मराठ्यांचा पुन्हा मुंग्यासारखा महापूर आलेला दिस पुन्हा